झपाटलेल्या या मूवीच्या तिसऱ्या पार्टची अनाऊन्समेंट जी आहे फायनली झालेली आहे. जे प्रेक्षक इतक्या आतुरतेने वाट बघत होते की या चित्रपटाचा पुढचा भाग येईल का नाही, कारण की दोन्ही भाग जे आहेत ब्लॉकबस्टर ठरले होते, त्यामुळे चि-, तिसरा चित्रपट येणार का नाही याची सर्वांनाच आतुरता होती. फायनली महेश कोठारे जे चित्रपटाचे दिग्दर्शक होते त्यांनी या चित्रपटाच्या तिसऱ्या पार्टची अनाऊन्समेंट केलेली आहे एका पोस्टरसोबत. अतिशय भारी, अतिशय उत्तम पोस्टर जे आहे ते दिसत आहे. मी तरी खूप एक्सायटेड झालेलो आहे या मूवीला बघण्यासाठी, कारण की या मूवीमध्ये आता काय दाखवतील व काय नाही, नक्कीच मला, मला जे एक्साइटमेंट जे एक्साइटमेंट जे आहे ते खूप हाय लेवलवरती गेलेले आहे. कारण की मी पहिला पार्टही पाहिलेला आहे, दुसरा पार्टही पाहिलेला आहे. मी या पाहिलं जाईल तर लेगसीचा या सिरीजचा मी तरी फॅनच आहे, कारण की लहानपणापासून आपण जे बाहुलं पाहिलेलं आहे, ज्याची आपल्याला लहानपणी भीती वाटत होती, ते बाहुलं आता आपण मोठ्या पडद्यावरती पाहणार. कारण की जेव्हा झपाटलेला टू देखील आला होता तेव्हा देखील मी तेवढा काही मोठा नव्हतो, त्यामुळे तो देखील चित्रपट माझा थिएटर्समध्ये पाहावायचा राहून गेला. आता हा चित्रपट जो आहे झपाटलेला तीन, याचं नाव आहे झपाटलेला मी तात्या विंचू. आणि तुम्ही जर पोस्टर नीट निरखून पाहिलं तर एका बाजूने आदिनाथ कोठारे जे की म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डे यांचे मूल दाखवण्यात आलेले आहेत सेकंड पार्टमध्ये, आणि एका बाजूला तात्या विंचू आहे. आणि चित्रपटाचं नाव देखील तुम्ही जर ऑब्झर्व केलं झपाटलेला मी तात्या विंचू, तर असं दिसत आहे की आता तात्या विंचू जो आहे आदिनाथ कोठारे यांच्या अंगामध्ये जाईल किंवा आदिनाथ कोठारे एक प्रकारे तात्या विंचूचा पात्र जे आहे ते साकारू शकतात. अशा प्रकारची लिंक जे आहे चित्रपटाच्या पोस्टरमधून लागत आहे व चित्रपटाच्या नावामधून. तर पोस्टर खूपच अतिशय उत्तम दिसत आहे. चित्रपटाचे थोडेसे आपल्याला एक हिंट देखील दिग्दर्शकांनी महेश कोठारे यांनी जे आहे ते दिलेली आहे. मी तर खूप एक्सायटेड झालेला आहे. तुम्हाला या चित्रपटाचे पोस्टर कसे वाटले नक्की मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये जे आहे ते कळवा. Thank you.
These walls, fighting to create a song.